नमस्कार, मी अंकिता, अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या मांदेल्यांचा कालवण. एकदम टेस्टी आणि कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी रेसिपी. ओले मांदेले म्हटलं की सर्वांच्याच आवडीचं कालवण पण खूप छान लागते आणि फ्राय पण खूप खायला छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
ओले मांदेली इथे असे साफ करून त्यांचे डोके काढून पोटं साफ करून घेतलेत. सर्व असे आपण स्वच्छ धुवून लिंबाने धुतले ती. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लिंबाचा रस. धुताने पण आपण लिंबाचा रस टाकला होता. आता आपण हळद टाकूया आणि हे असं चोळून ठेवणार आहोत आपण, त्याला लावून ठेवून चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे सर्व असं मिक्स करून 2 ते 3 मिनिट असं मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत.
कालवण बनवण्यासाठी लागणारे साहित्य इथे 2-3 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले, एक अर्धा टोमॅटो घेतले. आता आपण कालवण अशी मस्त गरम झाले. आता आपण त्यामध्ये टाकूया तेल. तेल असं छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण पहिले टाकूयात कढीपत्ता. कढीपत्ता असा छान तडतडू द्यायचा. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये टाकूयात बारीक केलेला लसूण. लसणाला असा छान थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये बारीक केलेला कांदा. कांद्याला असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. आपण असा इथे परतून घेतलाय. आता मी इथे एक टोमॅटो घेतलाय, त्याची अशी मिक्सरला प्युरी करून घेतली बारीक. आता आपण ती फ्राय करून घेणार, परतून घेणार आहोत. पूर्ण मसाल्याला असं तेल सुटेपर्यंत आपण आता हे सर्व मसाले, कच्चे मसाले परतून घेणार आहोत. कच्चे मसाले असे छान मस्त परतून घेतले. आता आपण त्यामध्ये गरम मसाला ऍड करू. मी इथे लाल तिखट घेतले, लाल काश्मीरी, धने पावडर, मालवणी मसाला आणि हळद. आता आपण हे मसाले, गरम मसाले परतून घेणार आहोत 1-2 मिनिट असे. गॅस स्लोच ठेवायचा, तर मग मसाले करपतात आणि कालवणाची टेस्ट बिघडते, त्यामुळे आपण थोडासा लो हीटवरच परतत राहायचे. ते आपले असे गरम मसाले पण असे छान फ्राय झाले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी आणि सर्व मसाले आपण असे शिजून घेणार आहोत. रस्सा आपल्याला पाहिजे तसं पाणी टाकायचं आपल्या क्वांटिटीवर आणि हे मसाले 2 ते 3 अशा उकळ्या काढून घ्यायच्या आणि मसाले पूर्ण असे शिजून घेऊया.
आपण त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि छान असे 5 ते 7 मिनिटं आपण त्याला उकळी घेऊ काढ. इथे आपल्या अशी कालवणाला मस्त अशी उकळी आली. आता आपण त्यामध्ये सोडणार आहोत वल्ली मांदेली. तो मांदेली आपण हळद आणि मीठ लावून ठेवले होते, आता आपण ते सोडूयात. आणि मांदेली पण अशी झटपट शिजतात, जास्त वेळ शिजवली की ते असे रशामध्ये वितळतात, त्यामुळे 5 ते 7 मिनिटं आपण त्यांना असं स्लो गॅसवरती शिजून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये 1 ते 2 असे कोकमचे तुकडे टाकणार आहे. कोकमच्या तुकड्याने पण अशी एकदमच छान टेस्ट येते हे बघा. आणि आता 5 ते 7 मिनिटं आपण त्यांना शिजून घेऊया. इथे आपलं मांदेलीचं कालवण बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.